हे आपले वचन म्हणून
वचनची अं, बटुक दोनशे आठ.
ब हा बटुक शेंदुर्णी, जामनेर, जळगाव.
अं, तुमचं गाव? संदुर्नी, तालुका जामनेर आणि जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ही कधी लागवड केली होती बाबा आपण?
एकोणतीस मेला.
एकोणतीस मेला डायरेक्ट सीड सोईंग केलं होतं.
हां
एकोणतीस मे एकोणतीस मे नंतर तुमचा पहिला तोडा किती दिवसात आला?
हा एक मिनिट आहे. आपला दीड महिन्यामध्ये थोडा.
म्हणजे पंचेचाळीस दिवसात पहिला तोडा आला.
हां,
चालू झाला.
पंचेचाळीस पहिला तोडा अं, सुरुवात झाली. प्रोडक्शन कसं काय वाटलं तुम्हाला? आतापर्यंत किती तोडे झाले?
आतापर्यंत आपले सहा सात तोडे झाले साहेब.
सात तोडे झाले. सात तोड्यात प्रोडक्शन वगैरे तुम्ही अं, लिहून ठेवलेलं आहे का?
हो हो.
किती निघाला आतापर्यंत?
आता आपला तोडा चालू तोडा निघतोय दहा क्विंटल.
दहा क्विंटलचा एक एक तोडा निघतो.
हो.
किती एकर शेत आहे हे
हे समजून घ्या आपलं आपल्या व्हरायटीचं क्षेत्र समजून घ्या पाव एकर येईन शेट, आपलं अर्धा एकर थोडं कमीच आहे.
आपल्या व्हरायटीचं? अर्धा एकराला पण कमी आहे.
हो
अर्धा एकरात तुमचा दहा दहा क्विंटलचा तोडा निघतोय.
हां.
आतापर्यंत किती माल तोड तोडला असेल?
आतापर्यंत धरून घ्या तरी बी दहा वीस तीस चाळीस पस्तीस चाळीस क्विंटल माल.
पस्तीस चाळीस क्विंटल माल निघून गेलेला आहे.
हो.
आणि जर बघितलं तर ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला काय काय चांगलं वाटलं?
या व्हरायटीची फुलधारणा, माल सेटिंग आणि व्हायरस पण,
माल सेटिंग चांगली आहे, फुलधारणा चांगली, व्हायरसला
विशेष म्हणजे व्हायरसला प्रतिबंधक जास्त प्रमाणामध्ये आहे.
व्हायरस
व्हायरसला प्रतिकारक चांगली, डावणी पावडरीला
हो, एकदम काहीच टेन्शन नाही, मस्त आहे.
काहीच टेन्शन नाही.
मस्त आहे. आणि माल विक्रीस मार्केटमध्ये काही प्रॉब्लेम?
एक नंबर, काहीच ताण नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही अजून एक दुसरी व्हरायटी लावलेली, ती कुठली व्हरायटी
हो, आठशे बारा.
आठ
आहे? सीडवर्क्सची आठशे बारा. तिच्या तिच्यात तुलना करता अं, सगळ्यात पहिले माल कुठला तुटला, किंवा मग तुम्ही काय काय ऑब्झर्व केलं दोघांमध्ये?
नाही, आप आपलं हे या व्हरायटीचा माल लवकर तुटतो साहेब आणि जास्त
लवकर तुटतो. आणि प्रोडक्शनच्या तुलनेत काय अंतर आहे? ही जास्त आहे का ती जास्त आहे? म्हणजे असं नाही की कंपनी, मी कंपनीचा प्रतिनिधी आहे म्हणून तुम्ही अं, मला चांगलं सांगाल म्हणून, रिअल फीडबॅक द्या.
नाही आपले नाही नाही आपला वचनचा माल जास्त न्यूज आहे.
वचनचा माल जास्त आहे आणि
जास्त निघतोय.
एक व्हायरसला आपलं काही टेन्शनच नाही
व्हायरसला आपल्या त्याच्यात काही?
आहेच,
त्याच्यात आणि याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे साहेब. हिला वायस व्हायरससाठी एकदम प्रतिबंधक मस्त आहे आणि तिला जरा व्हायरस आहेच.
अच्छा, ओके. व्हायरस आहे.
हो, भरपूर प्रमाणामध्ये आहे.
आणि पावडरी मिल्ड्यू वगैरे डावणी?
ती तिकडे जास्त आहे पण इकडे एकदम कमी आहे.
अच्छा, चला, धन्यवाद साहेब.
हम्म. धन्यवाद.
काहीच टेन्शन नाही.